शर्मिष्ठा वृषपर्वा महाराजांची राजकन्या. सकाळी जलक्रीडेच्या वेळी तिच्या तोंडून नाही नाही ते शब्द गेले. ते जायला नको होते. देवयानीला लागेल असे ती खूप बोलली हे तिच्या लक्षात आले. पण देवयानी ऋषिकन्या झाली आणि मी राजकन्या झाली, यात माझा काय अपराध, असे शर्मिष्ठेच्या मनात आले. देवयानी नेहमीच ती शर्मिष्ठेपेक्षा कशी श्रेष्ठ आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आली होती. देवयानीचे वडील शुक्राचार्य संजीवनीसाठी तपश्चर्या करत बसले होते. संजीवनीच्या मदतीने दानव देवांवर विजय मिळवणार म्हणून देवयानीला कधी दुखवायचे नाही हे बाबांचे धोरण शर्मिष्ठेला सुद्धा पाळावे लागत होते. चार वाईट शब्द शर्मिष्ठेच्या तोंडून गेले, पण ते तिचे जीवन उद्ध्वस्त करायला निघाले होते. या एका चुकीबद्दल राजकन्येला दासी होण्याची शिक्षा दिली जात होती. खरे तर देवयानी ही हट्टी आणि तापट मुलगी रागाच्या भरात जीवाचे काहीतरी बरे वाईट करून घेईल म्हणून तिला धरण्याकरता शर्मिष्ठा तिच्या मागे धावली होती आणि त्या दोघींच्या हिसकाहिसकीत देवयानीचा तोल जाऊन ती विहिरीत पडली होती. आता देवयानीने जन्माची दासी होण्याची अट आपल्याला घातली आहे, ती मान्य करायची की नाही याचा विचार शर्मिष्ठा करत होती. ही अट बाबांना शर्मिष्ठेला सांगणे जमले नसते म्हणून त्यांनी शर्मिष्ठेला एक पत्र लिहिले, ज्यात त्यांनी लिहिले होते की राक्षसांभोवती असलेल्या प्रतिकूल परिस्थितीतून राक्षसांना डोके वर काढण्यासाठी शुक्राचार्यांचे गुरुत्व त्यांना अत्यंत आवश्यक आहे. देवयानीवर शुक्राचार्यांचे अतिशय प्रेम आहे आणि तिने घातलेली अट जर पूर्ण झाली नाही तर शुक्राचार्य या नगरात पाऊल टाकणार नाहीत आणि त्यांच्या अभावी आपले हे राज्य धुळीला मिळेल. अंतराळात स्वच्छंद संचार करण्याची इच्छा असणाऱ्या दानवांना क्षुद्र किड्यांप्रमाणे भूमीवर सरपटत राहावे लागेल. पुढे ते म्हणाले की ती दासी झाली तर तिचे आयुष्य धुळीला मिळेल. तिने दासी होणे ही कल्पना सुद्धा त्यांना सहन होत नाहीये. त्यामुळे त्यांनी जो काही निर्णय घ्यायचा आहे तो शर्मिष्ठेवरच सोपवला. शर्मिष्ठेला आज कचाची आठवण येत होती. संजीवनीसाठी कच तिथे आला होता, पण त्याची विद्या, त्याची निष्ठा, त्याचा त्याग, त्याचा स्वभाव या सर्वांमुळे मनातल्या मनात शर्मिष्ठा त्याची पूजा करू लागली होती. असा एखादा मोठा भाऊ आपल्याला लाभला असता तर किती छान झाले असते असे अनेकदा तिच्या मनात यायचे. पण देवयानीने कधी तिला त्याच्याशी मोकळेपणाने बोलू दिले नव्हते, वागू दिले नव्हते. देवयानीला तिचा कसला तरी मत्सर वाटू लागला होता. पण कचाकडे नुसते पाहिले तरी शर्मिष्ठेचे मन प्रसन्न व्हायचे. एकदा कच शर्मिष्ठेला बोलला होता की एखादी गोष्ट दुरून जितकी भयंकर दिसते तितकी ती खरोखर भीतीदायक नसते. शर्मिष्ठा या उद्गारांचा अर्थ काय असेल याचा विचार करू लागली. तिच्या लक्षात आले की राजकुलात तिचा जन्म झाला म्हणून दासी होणे तिला भयंकर वाटत आहे.
पण ती जर एखाद्या दासीच्या पोटी जन्माला आली असती तर तिने ते जीवन आनंदाने स्वीकारले असते. ब्राह्मण असलेल्या कचाने सुद्धा दानवांच्या नगरीत संजीवनीसाठी येण्याचे केवढे मोठे धाडस केले होते. दानवांनी त्याचा पुन्हा पुन्हा वध केला होता, पण तो घाबरला नाही, डगमगला नाही, पळून गेला नाही. संजीवनी मिळेपर्यंत निर्भयपणे तो इथेच राहिला. शर्मिष्ठेच्या लक्षात आले की अशी संकटे कुणालाच चुकली नाहीयेत. चांगल्या माणसांच्या वाट्याला ती जास्तच येतात. देवयानीने कचाला शाप दिल्यानंतर कच शर्मिष्ठेचा निरोप घ्यायला आला होता, तो सुद्धा हसतमुखाने. प्रेमभंगाचे तसेच प्रेयसीने शाप दिल्याचे दुःख त्याच्या चेहऱ्यावर कुठेही दिसत नव्हते. तो शर्मिष्ठेला म्हणाला, देवयानी हट्टी आहे, तापट आहे, अहंकारी आहे, पण या सर्व दोषांसकट मी तिच्या प्रेमाचा स्वीकार केला. देवयानीवर मी प्रेम केले, पण लाखो स्वकीयांच्या कल्याणासाठी मला तिचे मन दुखवावे लागले. मी तरी काय करू? जीवनात कर्तव्य हे प्रेमापेक्षा जास्त महत्वाचे आहे. कर्तव्याला कठोर व्हावेच लागते. त्याने शर्मिष्ठेला सांगितले की कधी जर देवयानी तुझ्याशी मोकळेपणाने बोलली तर तिला एवढेच सांग की कचाच्या हृदयावर कर्तव्याचे स्वामित्व आहे, पण त्या हृदयाचा लहान कोपरा देवयानीचाच होता आणि तो नेहमी तिचाच राहील. या सगळ्या कचाच्या बोलण्याचा अर्थ आत्ता कुठे शर्मिष्ठेच्या लक्षात येऊ लागला होता. इतक्यात घटका भरल्याचे टोल पडू लागले. दार उघडून शर्मिष्ठेची आई आत आली. शर्मिष्ठेने हसत हसत आईच्या गळ्याला मिठी मारून बाबांना तिची हस्तिनापूरला जायची तयारी करायला सांगायला सांगितले. ती आईला म्हणाली, देवयानी बरोबर तिची दासी बनून जायला ही शर्मिष्ठा तयार आहे. तिची आई एखाद्या पाषाणाच्या पुतळ्यासारखी निश्चल उभी होती. एकदम हुंदके देत तिने शर्मिष्ठेच्या खांद्यावर तिचे डोके ठेवले. शर्मिष्ठा नकळत तिला थोपटू लागली. ती आज आईची सुद्धा आई झाली होती. देवयानीची दासी म्हणून शर्मिष्ठेने हस्तिनापुरात पाऊल टाकले. देवयानी राजमातेच्या दर्शनाला गेली तेव्हा तिच्या पाठोपाठ शर्मिष्ठा सुद्धा गेली. शर्मिष्ठेला पाहून राजमाता देवयानीला म्हणाल्या, सुनबाई, तुझी मैत्रीण सुद्धा तुझ्यासारखी सुंदर आहे. यावर देवयानी राजमातेला म्हणाली की ही माझी मैत्रीण नाही, ही माझी दासी आहे. वृषपर्वा महाराजांची राजकन्या शर्मिष्ठा नववधू बरोबर पाठराखीण म्हणून येत आहे असे राजमातेला वाटले होते. पण शर्मिष्ठा दासी म्हणून आली आहे हे ऐकून त्यांना वाईट वाटले. एका क्षत्रिय राजकन्येने दासी म्हणून वावरणे बरे वाटत नाही असे त्या देवयानीला म्हणाल्या. यावर देवयानी, हा तुमचा प्रश्न नाहीये, हा माझा आहे असे उत्तर देऊन महालातून निघून गेली. राजमातेचा स्वभाव सुद्धा थोडा देवयानीसारखाच होता. आभाळात दोन विजा अचानक एकमेकींवर येऊन आपटाव्यात तसे दैवाने दोघींना एकत्र आणले होते. राजमातेला क्षत्रिय जातीचा अतोनात अभिमान होता, तर ब्राह्मण कन्या म्हणून देवयानीला स्वतःच्या जातीचा मोठा गर्व होता. त्यामुळे या दोघींच्या बऱ्याच वेळेला चकमकी व्हायच्या आणि या दोघींची काही बोलचाली झाली की राजमाता काहीतरी कामाचे निमित्त काढून शर्मिष्ठेला जवळ बोलवायच्या आणि देवयानीला चिडवण्याकरता असेल किंवा शर्मिष्ठा क्षत्रिय राजकन्या होती म्हणून असेल, तिच्या पाठीवरून हात फिरवायच्या. या स्पर्शाने शर्मिष्ठेची हुरहुर कमी व्हायची. परदेशात येऊन पडलेल्या या परक्या पोरीवर प्रेम करणारे एक तरी माणूस या राजवाड्यात आहे असे वाटून तिच्या मनाला धीर यायचा. राजमातेच्या शर्मिष्ठेवरच्या प्रेमाचे एकदा वेगळ्याच पद्धतीने प्रदर्शन झाले. नगरात कुणी एक मोठा सामुद्रिक शास्त्रात पारंगत असलेला माणूस आला होता. देवयानीने त्याला आपल्या राजवाड्यात बोलवून घेतले आणि त्याला तिचा हात दाखवला. देवयानीला वर्षभरात मुलगा होईल असे त्या माणसाने सांगितले. हे ऐकून सर्वांना आनंद झाला. शर्मिष्ठा जवळच उभी होती. हात धरून तिला खाली बसवत राजमातेने तिचा हात सुद्धा त्या ज्योतिषाला दाखवला. देवयानी डोळे मोठे करून शर्मिष्ठेकडे बघत होती, पण राजमातेपुढे तिचे काहीच चालले नाही. खूप वेळ हात पाहून तो भविष्यवादी म्हणाला, मोठी दुर्दैवी मुलगी आहे ही. हिच्या कपाळी खूप कष्ट आहेत, पण हिचा मुलगा. एवढे ऐकताच देवयानी खो खो हसू लागली. ती म्हणाली, ही जन्मभर दासी म्हणून इथेच राहणार आहे. हिच्याशी कोण लग्न करणार आणि हिला मुलगा तरी कुठून होणार? हे ऐकून ज्योतिष बुवा संतापले आणि ते देवयानीकडे वळून म्हणाले, मला माझे शास्त्र कळते. या हातावर जे दिसतंय तेच मी सांगतोय. हिच्याशी लग्न कोण करेल ते मी नाही सांगू शकत, पण हिचा मुलगा सिंहासनावर बसेल एवढे मात्र नक्की. हे ऐकून देवयानी गंभीरपणे म्हणाली, सिंहासनावर म्हणजे सिंहाचे कातडे असेल, व्याघ्रासन असेल, हो ना? तिच्या या टोमण्याने शर्मिष्ठेचे मन रक्तबंबाळ झाले. तिने त्या ज्योतिषाच्या हातातून हात काढून घेतला आणि डोळ्यात पाणी उभे राहण्यापूर्वीच महालातून निघून गेली. शर्मिष्ठेला इथे प्रत्येक क्षण खायला उठायचा, तिचा वेळच जायचा नाही. शेवटी मन गुंतवून ठेवण्याचा एक उत्तम उपाय तिला सुचला. तिला पूर्वी चित्रकलेचा छंद होता आणि म्हणून आता तिला जेव्हा जेव्हा वेळ मिळायचा तेव्हा तेव्हा ती चित्र काढण्यात वेळ घालवू लागली. देवयानी अनेकदा तिला घालून पाडून बोलायची, पण तिचे बोलणे आता शर्मिष्ठेला टोचेनासे झाले होते. तिला त्या बोलण्याची सवय झाली होती. ययाती महाराजांचा आणि शर्मिष्ठेचा फारसा संबंध येत नव्हता, पण केव्हा तरी येता जाता महाराज तिच्याकडे सहज बघायचे. त्यांना तिच्याबद्दल सहानुभूती वाटायची. दासी म्हणून शर्मिष्ठेला कुठलेही काम सांगणे त्यांच्या अगदी जीवावर यायचे. ते शर्मिष्ठेला म्हणायचे की ती देवयानीची दासी आहे, त्यांची नाही.
ययाती महाराजांना तांबूल फार आवडायचे. देवयानी तो त्यांना करून द्यायची. एके दिवशी नेहमीप्रमाणे तिने तो दिला, पण त्या विड्याने त्यांचे समाधान झाले नाही. देवयानी तेव्हा मंचकावर पडली होती आणि शर्मिष्ठा तिला वारा घालत होती. तिने शर्मिष्ठेला महाराजांना विडा करून द्यायला सांगितले. शर्मिष्ठेने तो बनवून दिला. महाराजांना तो विडा खूप आवडला. तो विडा खाल्ल्यावर महाराजांनी देवयानीला त्यांचे लाल झालेले तोंड उघडून दाखवले. विडा चांगलाच रंगला होता. महाराज म्हणाले, मी लहान असताना विड्याविषयी आम्हा मुला मुलींची एक समजूत होती. ज्याचे प्रेम अधिक असते त्याचा विडा अधिक रंगतो. हे ऐकून देवयानीला राग आला. ती म्हणाली, असं माझ्यापेक्षा शर्मिष्ठेचे प्रेम तुमच्यावर अधिक आहे असे तुम्हाला म्हणायचे आहे का? मग तिच्याशीच लग्न करायचे होते ना? मातोश्रींनाही ते आवडले असते. क्षत्रिय राजकन्या आहे ना ती. महाराजांनी देवयानीची अशी चेष्टा करायला नको होती, पण देवयानीने सुद्धा अर्थाचा अनर्थ करून डोक्यात अशी राग घालायला नको होती. त्या दिवशी सगळा राजवाडा देवयानीने डोक्यावर घेतला. सर्व दास दासींच्या तोंडी तोच विषय होता. शर्मिष्ठेला लाजेने मेल्याहून मेल्यासारखे झाले. त्यानंतर शर्मिष्ठेने कधीही महाराजांना विडा करून दिला नाही. पण देवयानी आसपास नसेल तेव्हा मात्र महाराज नेहमी तिला विडा आहे का म्हणून विचारायचे. आणि म्हणून शर्मिष्ठा चांगला एक विडा तयार करून नेहमी स्वतःच्या जवळ ठेवायची आणि महाराजांजवळ कोणी नसताना त्यांना तो विडा द्यायची. मग केव्हा तरी महाराज देवयानीला उद्देशून पण शर्मिष्ठेच्या लक्षात येईल अशा बेताने म्हणायचे की तुझा कालचा विडा चांगलाच रंगला होता. शर्मिष्ठेला आज हस्तिनापुरातला देवयानी आणि ययातीच्या लग्नातला एक प्रसंग आठवत होता. हस्तिनापुरात दोघांचा विवाहोत्सव मोठ्या थाटामाटाने साजरा झाला आणि महाराज व देवयानी यांच्यावर चांदण्यांचा वर्षाव करत पती पत्नींचे मिलन घडवून आणणारी मधुरात्र उगवली. त्या उत्सव काळात शर्मिष्ठा शांत होती. देवयानीच्या सुखाने आपण क्षणभर सुद्धा दुःखी व्हायचे नाही, तिच्याशी स्वप्नात सुद्धा आपली तुलना करायची नाही असे स्वतःला समजावून ती या दिव्याला तोंड देत होती. ज्या दैवाने देवयानीला सिंहासनावर बसवले होते त्यानेच शर्मिष्ठेला सिंहासनावरून खाली ओढले होते. जगात देवापुढे कोणाचेच काही चालत नाही असा विचार करून शर्मिष्ठा शांत होती. शर्मिष्ठेची ती शांत वृत्ती पाहूनच की काय, पण देवयानीला राग आला. हा आनंदोत्सव पाहून शर्मिष्ठेने अश्रू गाळावेत, देवयानीचे ऐश्वर्य पाहून शर्मिष्ठेने उसासे टाकावेत, तिचे सुख पाहून अस्वस्थ व्हावे असे देवयानीला मनातून वाटत होते. पण त्या रात्री देवयानी महाराजांच्या महालात जाईपर्यंत शर्मिष्ठेने तिला हे सुख मिळवून दिले नव्हते. आपण मोठा विजय मिळवला असे शर्मिष्ठेला वाटत होते, पण देवयानी जवळ असलेल्या ब्रह्मास्त्राची तिला कल्पना नव्हती. महालात जाता जाता देवयानीने शर्मिष्ठेला आज्ञा केली, शर्मिष्ठे, महाराजांना तुझे विडे फार आवडतात. तसले वीस विडे तयार करून एका सोन्याच्या तबकात ठेव. ते तबक घेऊन आमच्या महालाबाहेर उभी राहा. मी हाक मारली तरच दारापाशी यायचे, नाही तर दारापासून शक्य तितके दूर राहायचे. महाराज आणि मी खूप वेळ बोलत बसू, अगदी मध्यरात्रीपर्यंत. त्यांना अधूनमधून विडा लागेल. महाराजांना गाढ झोप लागली की मग मी तुला जायला सांगेन. आज कुठलीही दुसरी दासी मला बाहेर नको. खरे तर विड्यांचे तबक देवयानीला महालात ठेवता आले असते, पण शर्मिष्ठेला त्रास देण्यासाठी म्हणून तिने तिला महाराजांच्या महालाबाहेर थांबायला सांगितले. देवयानी महाराजांच्या शयन मंदिरात गेली. शर्मिष्ठेने भराभर विडे केले आणि महालाच्या दारापासून दूर विड्यांचे तबक घेऊन ती उभी राहिली. थोड्या वेळाने महाराज आले. झटक्यात पुढे होऊन शर्मिष्ठेने तबकातला एक विडा त्यांच्या पुढे केला, पण त्यांनी तो घेतला नाही. महाराजांचे तिच्याकडे लक्षच नव्हते. कुणीतरी दासी इथे उभी आहे एवढेच त्यांना वाटले असावे आणि ते स्वाभाविकही होते. तिलोत्तमेलाही जिचा हेवा वाटेल अशी लावण्यवती महालात त्यांची वाट पाहत होती. यावेळी तिच्याशिवाय त्यांना काही दिसू नये, सुचू नये हेच बरोबर होते. महालाचे दार लागले. एखाद्या भूतासारखी विड्यांचे तबक घेऊन शर्मिष्ठा महालाच्या दारापासून दूर उभी होती. त्या दिवशी मी देवयानीशी भांडले नसते तर आजचा हा लाजीरवाणा प्रसंग माझ्यावर आला नसता असे वाटून देवयानी खंत करत होती. पण तिच्या मनात नुसता पश्चाताप नव्हता, तिथे प्रेमाविषयीची कुतूहल बुद्धी होती. नकळत चाळवली गेलेली प्रणयपूर्तीची अतृप्त इच्छा होती. एक एक क्षण तिला युगासारखा वाटत होता, पण ती तशीच उभी होती, महापुरात उभी राहण्याची धडपड करणाऱ्या एखाद्या लहानशा दुर्बळ वृक्षासारखी. इतक्यात एकदम रागारागाने उच्चारलेले अस्पष्ट उच्चार शर्मिष्ठेच्या कानावर पडले. तो आवाज देवयानीचा होता. ही मधुमिलनाची रात्र, इथे तर प्रेमाचे राज्य असायला हवे होते, मग हे रागाचे शब्द कसे? असा प्रश्न शर्मिष्ठेला पडला. महाराज सुद्धा बोलत होते, पण त्यांचे काहीच नीट ऐकू येत नव्हते. शर्मिष्ठेला त्यांचे बोलणे ऐकायची इच्छा झाली. तिने एक पाऊल पुढे टाकले, पण पुन्हा मोठ्या कष्टाने ते मागे घेतले. एकदम महालाचे दार उघडून देवयानी बाहेर आली आणि तडतड आपल्या महालाकडे चालू लागली. शर्मिष्ठा तबक घेऊन थोडी पुढे झाली. देवयानीने तिच्याकडे रागाने पाहिले आणि तिच्या हातातले तबक उडवून दिले आणि त्यातले चार पाच विडे पायदळीत उडवत ती निघून गेली.